Shri Swami Samarth. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. किचनमध्ये देवघर असेल तर देवदोष लागू नये म्हणून कोणते नियम पाळावेत? देवघर स्वतंत्र खोलीत असावे की किचनमध्ये? प्रत्येकाला देवघरासाठी पुरेशी जागा उपलब्ध होणे शक्य नसतं. अशा वेळी देवघर कुठे ठेवावे म्हणजे त्याची पूर्ण पवित्रता राखली जाईल. खरं तर किचनमध्ये देवघर ठेवायचे नसते, परंतु कधीकधी अडचण अशी होते की जागा अपुरी असते. सध्या फ्लॅट सिस्टीममध्ये देवघर ठेवण्यासाठी पुरेशी जागा नसते किंवा मग काही जणांचे घर अगदी दोनच रूमचे असते. अशा वेळी देवघर ठेवण्यासाठी जागा उपलब्ध होत नाही, म्हणून बरेच लोक किचनमध्ये देखील देवघर ठेवत असतात. परंतु किचनमध्ये देवघर जर ठेवले असेल तर कोणती काळजी घ्यावी याबद्दल आपल्याला काही नियमांची माहिती असणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार विचार केला तर घराच्या आतील जागेची व्यवस्था खूप महत्त्वाची मानली जाते. घरातील कोणती वस्तू कुठे ठेवली आहे आणि तिचे स्थान कुठे असावे हे खूप महत्त्वाचे ठरते. हॉलपासून ते बेडरूमपर्यंत आणि किचनपासून ते देवघरापर्यंत प्रत्येक स्थान सकारात्मक ऊर्जा घरात कायम राहावी म्हणून महत्त्वाची भूमिका बजावत असतात. आता अनेकांच्या किचनमध्येच देवघर असते, हे बरोबर आहे का? आणि असेल तर कोणत्या नियमांचं पालन करावं हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्हाला हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनेलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, ज्यावेळी आपल्यावर काही मोठं संकट कोसळतात तेव्हा घरातल्या एखाद्या शांत ठिकाणी बसून आपण मन मोकळं करतो, रडतो, अगदी हक्काने भांडतो. ती जागा असते आपलं हक्काचं देवघर. हिंदू धर्मात घरात देवतांचा वास असण्याला महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळेच घरात देवतांसाठी मंदिर बांधले जाते. घराचे प्लॅन करण्याआधीच देवाचे स्थान निश्चित केले जाते. असे मानले जाते की जर घरात मंदिर असेल तर सकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळे सर्वात पवित्र असलेल्या घरातील मंदिरासाठी लोक जागा निवडतात. वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या घरातील कोणतीही जागा योग्य पद्धतीने व्यवस्थित नसेल तर वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. अशाच प्रकारे अनेकांच्या घरात जागेअभावी घराच्या किचनमध्येच देवघर उभारले जाते. अशी मान्यता आहे की ज्या ठिकाणी देवघर आहे ती जागा स्वच्छ आणि कोणत्याही व्यसनापासून मुक्त असावी. खरं तर देवघराची जागा घरात वेगळी म्हणजेच इतर स्थानांपासून दूर असावी. देवघर अशा जागी हवे जिथे जास्त आवाज किंवा गोंगाट नसेल.
देवघर शांत जागी हवे तरच तुमचे मन शांत होऊ शकते. तुम्हाला माहीत असेलच, जेव्हा आपले मन अस्थिर असते तेव्हा आपण शांत जागेचा शोध घेतो. अशा परिस्थितीत देवघर खूप महत्त्वाचे आहे. देवघर ही घरातील अत्यंत पवित्र वास्तू आहे, जिथे दररोज पूजापाठ, धार्मिक अनुष्ठान, ध्यानधारणा केली जाते. देवघर म्हणजे आध्यात्मिक ऊर्जा आणि सकारात्मकतेचे स्तोत्र मानले जाते. त्यामुळे देवघरासाठी अशी जागा हवी जिथे आध्यात्मिक ऊर्जा वाढेल. वास्तुशास्त्रानुसार देवघर अशा ठिकाणी हवे जी जागा शांत आणि स्वच्छ असेल, ध्यानधारणा आणि प्रार्थनेसाठी अनुकूल असेल. देवघरासाठी ईशान्य दिशा उत्तम मानली जाते, कारण ही दिशा ऊर्जेच्या नैसर्गिक प्रवाहाशी सुसंगत असते. सध्याच्या सिस्टीमनुसार घरात अनेक जण देवघर वेगळ्या रूममध्ये बांधतात. वेगळी रूम बनवणे तसे जागा कमी असल्याने शक्य होत नाही, तर काही जण हॉल, किचनमध्ये देवाचे स्थान बनवतात. देवांचे ते ठिकाण पवित्र मानून तिथे त्यांची स्थापना केली जाते. बघा, त्यांची रोज पूजा केली जाते. खरं सांगायचं तर वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर हेच देवांचे पवित्र स्थान मानले जाते, कारण स्वयंपाकघरातून आपल्याला आरोग्य, चव आणि सौंदर्य मिळवता येते. अशा वेळी जर तुम्ही किचनमध्ये मंदिर बांधत असाल किंवा ठेवत असाल तर वास्तूच्या काही नियमांची काळजी घेणे आवश्यक आहे. या संदर्भात आपण काही महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत. देवघर आणि स्वयंपाकघर कधीही एकत्र नसावे, कारण किचन अग्नितत्वाशी संबंधित असते. त्यामुळे देवघरातील सकारात्मक ऊर्जा बाधित होऊ शकते. देवघर म्हणजे शांतता तर किचन म्हणजे अग्नी, हे दोन्ही विरोधाभास आहेत, हे तर आपल्याला माहीतच असेल. याशिवाय पूजेचे स्थान किचनपासून वेगळे ठेवणे आवश्यक आहे, कारण किचनमध्ये स्वयंपाकाच्या प्रक्रियेतील गोंधळामुळे पूजेची पवित्रता प्रभावित होऊ शकते. स्वयंपाकघर हे घरातील एक असे स्थान आहे जिथे अन्न तयार केले जाते. त्यासाठी विविध पदार्थ वापरले जातात. वारंवार तिथे काही ना काही शिजवले जाते. तसेच काही घरात मांसाहार देखील केला जातो. त्यामुळे किचनमध्ये अशुद्धता राहू शकते किंवा त्याचा परिणाम थेट देवघरातील ऊर्जेवर होऊ शकतो. किचनमध्ये सर्व प्रकारचे अन्न बनवले जाते आणि जर त्या ठिकाणी पूजेचे स्थान असेल तर मंदिराच्या पवित्रतेवर त्याचा परिणाम होऊ शकतो. किचन आणि पूजेच्या स्थानामध्ये सामंजस्य राखण्यासाठी दोन्ही एकत्र ठेवू नये असे सांगितले जाते. स्वयंपाकघरातल्या मंदिराचा रंग कोणता असावा? जर तुम्ही किचनमध्ये मंदिर बांधत असाल किंवा ठेवत असाल तर त्याचा रंग लाल असावा हे लक्षात ठेवा. हिंदू धर्मात लाल रंग हा सर्वात पवित्र मानला जातो. हा अग्नितत्वाचा रंग आहे. त्यामुळे स्वयंपाकघराचा रंगही लाल असेल तर तो वास्तुशास्त्रानुसार चांगला मानला जातो.
किचनमध्ये मंदिर असेल तर त्याचा रंग लाल ठेवा. लाल रंग ठेवायचा नसेल तर पांढरा, चांदी, पिवळा किंवा तपकिरी रंगही शुभ आहे. स्वयंपाकघरातील मंदिराची दिशा, जर तुम्ही स्वयंपाकघरात मंदिर बांधत असाल तर त्याची दिशा नेहमी ईशान्येकडे ठेवा. या दिशेमध्ये शुभ प्रभाव पडतो आणि त्यामुळे चांगली आणि सकारात्मक ऊर्जा देखील मिळते. वास्तुशास्त्रानुसार या दिशेला मंदिर बांधल्यास सौभाग्य आणि लाभ मिळतो. स्वयंपाकघरात बांधलेल्या मंदिरात कोणते देव ठेवावेत? स्वयंपाकघरात बांधलेल्या मंदिरात शंकरांचा फोटो ठेवू नये. अशावेळी भगवान श्रीकृष्ण, अन्नपूर्णा देवी आणि श्री गणेशजी यांची मूर्ती ठेवावी. स्वयं तसेच स्वयंपाकघरात बसलेल्या लक्ष्मी मातेची मूर्ती आपण ठेवू शकता. देवघरात या गोष्टी ठेवू नका. अनेकदा आपण देवघर अगदी टापटीप सुंदर ठेवतो, पूजा अर्चा सर्व काही अगदी व्यवस्थित करतो, पण देवघराच्या वरती आपण खूप सारा पसारा ठेवतो, मोठी अडगळ करतो आपण, जसे की सुकलेल्या फुलांच्या माळा, काडीपेटी, इतर साहित्य, आणि हे सर्व चुकीचं आहे. देवघरावर अशा वस्तू ठेवू नये. देवघर नेहमी स्वच्छ, साफसुथरे, त्याच्याकडे पाहताच मन प्रसन्न होईल असे असावे. देवपूजेसाठी लागणाऱ्या इतर वस्तू ड्रॉवरमध्ये ठेवाव्यात किंवा ड्रॉवर नसेल तर तुम्ही साईडला एखाद्या बॉक्समध्ये किंवा पिशवीमध्ये ठेवू शकता, परंतु अशा वस्तू देवघरामध्ये ठेवू नका. अशा वस्तूंमुळे उगीचच पसारा आणि अडगळ निर्माण होते आणि कुठेतरी त्यामुळे मन प्रसन्न होत नाही. देवघरामध्ये जर जुन्या तुटलेल्या मूर्ती असतील तर त्या ठेवू नये. जास्त फोटो, जास्त मूर्ती किंवा एका देवाचे डबल फोटो किंवा मूर्ती असू नयेत. जसं की अनेकदा गणपती बाप्पांच्या आपल्याकडे अनेक मूर्ती असतात, कारण अनेक जण आपल्याला गणपती बाप्पा भेट देखील देतात. तुम्ही सर्व मूर्ती देवघरात ठेवू नका. काही मूर्ती तुम्ही वेगळ्या जागेवर ठेवा. तुम्ही अशा गिफ्ट मिळालेल्या मूर्ती हॉलमध्ये देखील ठेवू शकता. दिवाळीसाठी पूजन केलेल्या लक्ष्मी मातेची मूर्ती देखील तुम्ही हॉलमध्ये ठेवू शकता. एकापेक्षा जास्त मूर्ती जर देवघरामध्ये असतील तर असं म्हटलं जातं की त्यातील एकही देव काम करत नाही. एका देवाची एकच मूर्ती देवघरामध्ये असावी. किचन आणि देवघर एकत्र ठेवले तर पूजा करताना अडथळा येऊ शकतो. किचन हे एक असे स्थान आहे जे नेहमी क्रियाशील असते, तेथे काही ना काही सुरू असते. तर पूजा करताना शांत वातावरणाची आवश्यकता असते. किचनमध्ये होणारे आवाज किंवा सुगंध पूजा करताना तुम्हाला विचलित करू शकतात. वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये ऊर्जेचा प्रवाह गतिशील असतो आणि तिथे सतत हालचाली होत असतात. देवघरासाठी महत्त्वपूर्ण असलेली शांतता आणि सकारात्मक ऊर्जा त्यामुळे बाधित होऊ शकते. त्यामुळे किचन आणि देवघर एकत्र ठेवू नये. काही कारणामुळे देवघर जर किचनमध्ये असेल तर वास्तुशास्त्रानुसार ते योग्य नाही. असे केल्याने मंदिराची पवित्रता बाधित होऊ शकते आणि त्यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. किचनमध्ये मंदिर असेल तर या गोष्टी लक्षात ठेवा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता. स्वयंपाकघरात मंदिर आहे त्यामुळे सिंकमध्ये खरकटी भांडी ठेवू नये. शूज, चप्पल घालून स्वयंपाकघरात कधीही प्रवेश करू नका. बऱ्याच महिलांना सवय असते की घरामध्ये देखील चप्पल घालत असतात. अशा वेळी स्वयंपाकघरात जर तुम्ही देवघर ठेवले असेल तर स्वयंपाकघरामध्ये चप्पल घालून प्रवेश करू नका. जो कोणी स्वयंपाकघरात अन्न शिजवतो तो सर्वप्रथम देवाला अर्पण करतो. स्वयंपाकघरात सात्विक अन्न शिजवावे लागेल हेही लक्षात ठेवा. स्वयंपाकघरामध्ये देवघर न ठेवण्याचे मूळ कारण म्हणजे स्वयंपाकघरामध्ये मच्छी, मटण हे पदार्थ शिजवू नयेत आणि मासिक पाळीमध्ये स्त्रियांची सावली देवघरावर पडू नये. मासिक पाळीमध्ये स्त्रियांना स्वयंपाकघरामध्ये काम करावेच लागते. अशा वेळी वारंवार त्यांची सावली देवांवर व देवघरावर पडत असते, जे पूर्ववत चुकीचे आहे. मासिक पाळीमध्ये स्त्रियांची सावली देवघरावर पडू नये म्हणून स्वयंपाकघर देवघरामध्ये ठेवत नाहीत. पण जर तुम्ही हे देवघर तुमची सावली पडणार नाही असे ठेवले असेल किंवा वर अडकवलेले असेल तर मग ठीक आहे. म्हणजे देवघर ज्या कोपऱ्यात आहे त्या कोपऱ्यामध्ये तरी निदान त्या स्त्रीने फिरकू नये. देवाच्या मंदिराच्या विरुद्ध दिशेला गॅस ठेवू नये, जेणेकरून देवाकडे पाठ फिरवून अन्न शिजवू नये. पूर्वीपासून आपण ऐकत आलेलो आहोत की देवाकडे पाठ करून बसणे, अगदी त्याचप्रकारे देवाकडे पाठ करून अन्न देखील शिजवू नये. खरं तर किचनमध्ये देवघर नसावे याचं शास्त्रीय कारण म्हणजे आपण देवाला दिवा लावत असतो आणि हा दिवा चालू राहत असतो आणि किचनमध्ये सिलेंडर असतात. दिवा चालू असल्यामुळे जर चुकून सिलेंडर लिकेज असेल तर काही प्रॉब्लेम होतो, तर असा धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून किचनमध्ये देवघर ठेवत नाहीत. पण काही कारणास्तव जर देवघरासाठी जागाच नसेल तर काही जण किचनमध्ये देवघर ठेवतात. पण वेळोवेळी या गोष्टींची देखील काळजी घेतली पाहिजे की ज्या किचनमध्ये देवघर आहे, सिलेंडर गॅस अथवा सिलेंडर गॅसची पाईप सर्व काही व्यवस्थित आहे, तसेच त्या किचनमध्ये फक्त सात्विक अन्न शिजवलं पाहिजे आणि त्या घरात असणाऱ्या स्त्रियांची मासिक पाळीमध्ये सावली देखील देवघरामध्ये पडू नये. अशा प्रकारे तुम्हाला समजले असेल किचनमध्ये देवघर का नसावे आणि असेल तर कोणत्या नियमांचे पालन केले गेले पाहिजे हे तुम्हाला समजले असेल. बघा, आता शहरी भागामध्ये आपल्याकडे पर्याय नसतो, त्यामुळे आपल्याला ज्या आहे त्या परिस्थितीमध्ये जसं आहे त्या जागेमध्ये सगळ्या गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात. परंतु हे जे काही छोटे छोटे नियम आहेत ते पाळून देखील आपण आपल्या परिस्थितीनुसार, जागेनुसार देवघराची ॲडजस्टमेंट करू शकतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी माहिती दिली ती तुम्हाला कशी वाटली, ही माहिती थोडी जरी हेल्पफुल वाटली असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, ज्यामुळे असे छान छान नवनवीन व्हिडिओज यांची माहिती आणि नोटिफिकेशन तुम्हाला अगदी सहजपणे मिळेल. चला तर मग आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि उद्या अशा छानशा व्हिडिओबरोबर पुन्हा भेटते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.